राम कृष्ण.
ते दहा जण पाठीमागे सरकले. कुणाची हिंमत होईना राजाला धरायची. राजे म्हटले, या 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 संभाजी राजाला धरून पहा. संभाजी राजाच्या जवळ एक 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 गेला. राजांचं तोंड असं उघडलं, जीभ अशी सांडशीनं धरली, तलवार सरकली, रक्ताचे चिळकांडी उडाली. पण संभाजी राजांना हिंदू धर्म सोडला नाही, धर्माशी निष्ठा बाळगली. याला म्हणतात सह्याद्रीचा छावा. सह्याद्रीचा छावा. महाराजांचं रक्त रक्त खाली झालं. संभाजीराजाचा हात पकडला, हात तुटला. दुसरा हात पकडला, दुसरा हात तुटला. आता पायाची नख काढायला चालू केलं. संभाजीराजाला शेवटचं विचारले, संभा बोल, हिंदू धर्म सोडतोस का? संभाजीराजानं सांगितलं, काय करशील रे, काय करशील? महाराजांच्या मुखातला आवाज आता येईना. कवी कलश शेजारी उभा होता. विचारलं कवी कलशाला, सांग तुझ्या मित्राला, सांग तुझ्या मित्राला हिंदू धर्म सोड, जीवदान देतो. कवी कलश हसायला लागले आणि कवी कलश मित्रत्वाचं नातं निभावतात. कवी कलश म्हणतात, अरे तो माझा राजा आहे ना, तो माझा राजा सामान्य नाहीये. वीर पराक्रमी परम प्रतापी शेर शिवा का छावा था. अरे देश धर्म पर मिटने वाला एक ही शंभू राजा था. माझ्या राजाची बरोबरी नाही कुणी करू शकत. दुःख आडवायला उंबऱ्या सारखा, दुःख आडवायला उंबऱ्या सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा, एक तू मित्र कर आरशा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा. असा मित्र जर असेल ना, माणूस कधी आत्महत्या करत नाही, माणूस कधी खचत नाही. आत्महत्या.